गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. धन्य धन्य ते ब्रह्मलिखित, धन्य धन्य आणिता हनुमंत, सौमित्र वाची सवचिंत, अर्थ रघुनाथ सुखावे.
या ठिकाणी ग्रंथकर्ते संत एकनाथ महाराज सांगतायत, धन्य धन्य ते ब्रह्मलिखित. कारण जी पत्रिका लक्ष्मणजी वाचतायत ती ब्रह्मदेवांनी लिहिलेली आहे. ती पत्रिका आणणारे हनुमानजी आहेत. त्यामध्ये पराक्रम हनुमंताचा आहे आणि श्रवण स्वतः भगवान रामचंद्र प्रभू करतात असं सांगतायत.
सौमित्र वाची ब्रह्मलिखित, एकता पत्रिकेचा अर्थ, श्रीराम स्वानंदे डुलत, हनुमंत चरित्र परिसोनी.
सौमित्र म्हणजे लक्ष्मण त्या ठिकाणी ब्रह्मलिखित वाचतात. ऐकता पत्रिकेचा अर्थ, त्या पत्रिकेच्या ओळीतून निघणारा अर्थ राम श्रवण करतायत, कारण त्या पत्रिकेमध्ये हनुमंताचा पराक्रम लिहिलेला आहे. भक्ताचा पराक्रम श्रवण केल्यानंतर भगवंताला आनंद होतोय. रामचंद्र प्रभू आनंदामध्ये डुलतात.
शुद्धी न लभे सीता सती, कळी लावली लंके प्रती, सभा नागविली रात्री, हनुमंत ख्याती ते एका.
हनुमंताची ख्याती त्या ब्रह्मलिखितामध्ये आहे. काय सांगतायत? शुद्धी न लभे सीता सती. सीतेची शुद्धी हनुमंताला लागत नव्हती. हनुमानजी लंकेमध्ये परेशान होते. रात्रीची वेळ आहे, त्यावेळेस हनुमंतानं विचार केला, कळ लावावी लागते, कळ भांडण लावल्याशिवाय जमणार नाही म्हणले. सभा नागविली रात्री. राजा रावणाच्या लंकेची सभा बसलेली होती. सगळी मोठे मोठे मंत्री, आमदार, खासदार सगळे महाराज त्या ठिकाणी उघडे केले, झपके दिले, पाठीमध्ये मार दिला. अशा प्रकारे सर्व सभेमध्ये हनुमानजींनी ख्याती केलेली आहे. त्यानंतर काय करतात?
हनुमंताचे आचरित अचळ समूळ समस्त. ब्रह्मा याने लिहिले ब्रह्मा लिखित सावचिंत अवधारा.
ग्रंथकर्ते नाथ महाराज सांगतायत आपल्याला, लक्ष देऊन ऐका. हनुमंताचं जे जे आचरित आहे, जे जे काही कर्म आहे, जे त्यांनी लंकेमध्ये गेल्यानंतर केलं, अचळ समस्त सगळं ऐका, लक्षपूर्वक ऐका. अशा प्रकारे ग्रंथकर्ते विनंती करतात.
गुप्त राहोनी नगरद्वारी वानर चेष्टा नाना परी. कलहो लाविला निशाचरी कपी कुसरी ती एका.
हनुमान लंकेच्या राजद्वाराच्या ठिकाणी गुप्त राहिलेले आहेत, शांत. आणि वानर चेष्टा नाना परी, शेवटी जातीनं हनुमान कोण होता? वानरच ना. गावात एक माकड आलं तर सुधरू देत नाही महाराज, आख्या गावचे लेकरं कांदे घेऊन त्याच्या मागं असतात. तशा प्रकारे हनुमानजी राजद्वारामध्ये कलह लावतायत, राक्षसा राक्षसामध्ये वाद निर्माण करतायत. तो कशा प्रकारचा करतायत ऐका.
उच्ची गाओनी नगर नारी कलश स्फोट राजद्वारी. भारलिया जाऊ दे घागरी तोटा नगरी उदकाचा.
तोटा नगरी उदकाचा. हनुमंताने शिपूट आडवं लावलं मला. नळाला बाया घागरी घेऊन आलेल्या होत्या. भरलेली घागर बाईची वरचे वरीच उपसायची, उचलून खाली आदळून टाकायची. एक भरलेली घागर लंकेमध्ये जाणं बंद होतं. घागर उचलायची, फटकन फोडून टाकायची. पहिलं लोखंडाच्या घागरी होत्या, लंकेमध्ये खापराच्या घागरी होत्या. हनुमंतानं त्या ठिकाणी फोडायला सुरुवात केली. लंकेमध्ये पाण्याचा तुटवडा निर्माण झाला.
राजा निमाला दशकंठ त्याचे निनावे घटस्फोट. राजद्वारी होती स्पष्ट नारी व्यथिष्ट कळकळती.
नारी यथिष्ठ कळकळती. आता बायले आदित्य द्यायचा उल्हास महाराज. होय, त्या तर राक्षसाच्या गावातल्या होत्या, काही चांगल्या ठिकाणच्या होत्या का? डोक्यावरची घागर फुटली. माय म्हणली या रावणाचं मड बसलं, मेलं का काय की म्हणली हे जित नाही, कारण जित असताना फूल कोमेजलं तर सजा सूर्याला होती. इतका दरारा असणाऱ्या रावणाच्या राज दरबारामध्ये घागरी फुटतायत, त्यामुळं स्त्रिया कलकल करू लागल्या, रावणाच्या नावानं बोट मोडू लागल्या.
गजारूढ गजपती त्या गजानी खुटली गती. मागील महामंत हस्ती आणि त्या प्रप्ती संग्रामा.
आणि हनुमंतानं त्या ठिकाणी सुरुवात केली महाराज. आता वादच करायचंय म्हणल्यास कच्चा करीत असते होय. महिलांची तर घागरी घ्यायला फोडायला सुरुवात केली. सकाळी सकाळी राजाच्या स्वागतासाठी हत्तीवर बसून निघालेले वीर गजारूढ गजपती. मग त्या हत्तीवर बसून जाणारा पहिलवान त्या हत्तीच्या टंगड धरायचं शेपटामध्ये. आता हत्ती क्वाय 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 करायलाय, वरून मालक मारायलाय, हत्तीला चालताच येईना ना. मागील महामत्त हस्ती, तोपर्यंत मागचा हत्ती याचा दणकन पुढच्या हत्तीवर आदळायचा आणि आता पुढच्यावर आदळल्यास मागचं, ते दोघांमध्ये वाद व्हायचा. अशा प्रकारे सांगतायत.
गज भिडती गजासी महावत्त महावत्तासी. कपी गुप्तत्वे दोन्ही पुच्छासी दोन्ही तोडगसी आदळती.
आणि त्या ठिकाणी हत्तीनं मागचा हत्ती पुढच्यावर आदळला की पुढचं माग फिरायचं, दोन्हीची टक्कर लागायची, वरचं दणकन पालत पडायचं महाराज. कपी गुप्तत्वे बांधोणी पुच्छासी, दोन हत्तीचे शेपट एकूण एकाला बांधायचे, याचं शिपुटन त्याचं शिपुटन, त्याची मारायची गाठ. ते हत्ती चिरचिरा चिरकायचे, दोन्ही तोंडघसी आदळती, वरचे वीर खाली तोंडावरती पडू लागले. अशा प्रकारचा कलह करतायत.
गज आदळता तडफडती वीर रगडले चरफडती. राजद्वारी ऐसा रीती कलह प्राप्ती कपी पुच्छे.
कलह प्राप्ती कपी पुच्छे. गज आदळता तरपडती. आता दणकन हत्ती जमिनीवर आदळल्यास आधीच त्याचं वजन कमी होय. हत्ती दणकन आदळल्यानंतर फटकन फुटायसारखा होऊ लागला. त्या ठिकाणी वरचा वीर खाली पडायचा, त्याच्यावरती हत्ती पडायचा. अशा प्रकारचा कलह एकंदरीत रावणाच्या राजदरबारामध्ये होतोय.
अश्वस्वाराची आहारी, हो हो मामा जी जी करी, नाचती चहू पायावरी, राजद्वारी कपी पाडी.
मग त्या हत्तीवाल्यांच्या नंतर राजाच्या थाटामध्ये किंवा राजाच्या स्वागतासाठी कोणी येऊ लागलं? घोड्यावर बसणारे. ते लग्नामध्ये घोडं नाचविणारे असतात ना, तशा प्रकारे राजाच्या दरबारामध्ये सकाळी सकाळी अश्वांचं नृत्य व्हायचं. काही जणांना घोडा दोन पायावर नाचवता येत होता, काही जणांनी तीन पायावर, काही जणांनी चार पायावरती घोडा नाचवायचा. हो हो मामा जीजी अशा प्रकारे त्याच्या काही अश्वशाळा असतात जिथं घोडे नाचवायला शिकवले जातात. त्यातल्या लोकांनी ती घोडे आणली. मग हनुमंतानं काय करायला सुरुवात केली ऐका.
अश्व पाडोनी ऐसे रीती, हनुमान गांजी कलह प्राप्ती. तैसेची अतिरथी महारथी, गाजी महारुती गृहप्रत्वे.
त्या ठिकाणी घोडा घोड्यावर आदळायचा, पाडायचा, वरचा वीर सुद्धा दणकन खाली तोंडावर आपटायचा. अशा प्रकारे अतिरथी महारथी, मोठे मोठे पराक्रमी वीर, ज्यांचं लंकेच्या देशामध्ये गाजलेलं नाव होतं, तेच राजाच्या दरबारात येतात ना. राजाच्या दरबारात कुणी साधी लोक येत नाहीत. मग भारी भारी लोक नीट राजद्वारात आदळायचे, आपटायचे. अशा प्रकारचा कलह हनुमानजी करताय.
पुढील मलाची शेंडी ओढी, मागील मल त्यावरी पाडी. मलविद्या कडो विकडी, केली बापुडी हनुमंते.
केली बापुडी हनुमंते. त्या ठिकाणी मल्ल होते, लंकेतलं तूप खाऊन दूध पिऊन मस्त पहिलवान जे होते की नाही, ते सकाळी सकाळी राजाच्या पुढे जाऊन बुका ठोकून आपली ताकद दाखवणारे, शक्ती प्रदर्शन. पुढचा मल्ल त्याची शेंडी मागच्या मल्लाला बांधायची, त्याला काय माहिती कोण शेंडी वडाले, कोण शेंडी बांधाले. आता पुढचा फास्ट पळताना मागची शेंडी वडली की दोघांची कुस्ती लागायची. एकमेकांनी त्या ठिकाणी एकमेकांना उचलून आदळायचं. ही जी काही मलविद्या होती ती बापुडी केली, मल्लांना परेशान केलं असं सांगताय.
मल्ल अति बळे उन्मंत, परस्परे कलह होत. हनुमंते करोनी घात, पाडिले कुथत राजद्वारी.
बळानं उन्मत्त असणारे आणि गोरगरिबाला उगच तुझी बघतो म्हणणारे जे काही होती की नाही, हनुमंतानं एकमेकांची लावली आणि दोन्हीही मल्ल त्या ठिकाणी निरअभिमान केले, कारण एकमेकांसोबत वाद करत असताना बलक्षीण झाले. अशा प्रकारे एकंदरीत मल्लांची स्थिती हनुमानजींनी राजद्वारामध्ये केलेली आहे.
विवादती वेद पाठक सानुनासिक अनुनासिक रामस्मरणी नाही विवेक निर्नासिक कपिमानी.
हनुमानजी सांगतायत. यानंतर देवबाप्पा आले महाराज. देवबाप्पा वेद पाठक, वेदांचा पठण करणारे, ज्यांना बघा गायनाची विद्या आहे, ती लोक काय म्हणतात, स्वर चुकला बर का, वर गेला बर का, खाली गेला बर का. हनुमानजी सांगतायत. हनुमानजी त्या ठिकाणी पाहतायत त्यांच्याकडे, अनुनासिक सानुनासिक, परंतु राम भजनी नाही विवेक. ज्याची अक्कल रामाच्या भजनात कामी येत नाही ना, त्याला बिना अकली म्हणत जाऊ, कारण त्याच्या बुद्धीचा कोणताही फायदा नाहीये. ते वेदाचं पठण करणारे ब्राह्मण होते, परंतु भगवंताच्या नामस्मरणाचा त्या ठिकाणी त्यांना ध्यास नव्हता, म्हणून त्यांना निर्नासिक. कारण भक्तीमध्ये भगवंतात चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामामध्ये चित्त असेल तर सर्वालाच अर्थ आहे, नाहीतर ते व्यर्थ आहे. म्हणून अनुनासिक सानुनासिक जाणणारे वेदपाठक हनुमान म्हणले हे नकटेत. अशा प्रकारे
विवादती वेद पाठक सानुनासिक अनुनासिक रामस्मरणीय नाही विवेक निर्नासिक कपिमानी.
पुढची वाचा.
अस्मात् कस्मात् उपपंती विद्यासी विवेकयुक्ती नामस्मरणीय नाही मती मानी मारुती बुबार.
ग्रंथकर्ते सांगतायत अस्मात कस्मात उपपत्ती. आता पण कीर्तनकार कीर्तन करायला उपमा लावतेत महाराज. ह भ प विनोदाचार्य, ह भ प कीर्तन सम्राट, रामायण सम्राट, कीर्तन केसरी, या ठिकाणी स्पष्ट सांगतायत विद्वांसी विवेक बुद्धी राम स्मरणी नाही त्या ठिकाणी रामाच्या स्मरणामध्ये मती नाही, बुद्धी नाही, चित्त नाही, तर त्याला शहाणा म्हणत नाहीयेत. हनुमान काय म्हणत होता? मानी मारुती भूभार, ते नमुने जमिनीला भार आहेत, वज आहेत. भलं त्यांना किती पाठांतर असेल, किती शहाणे असतील, चित्त नामात नाही, चित्त रामात नाही, त्याच्या बुद्धीला अर्थ नाही, ते जमिनीवरचे बिनकामाचं वज आहे, अशा प्रकारे सांगतायत.
प्रधान गर्व अति सन्मानी, बेसोनी येता सुखासनी. हनुमान अत्यंत विदानी, भोगायाचे कानी भोवडी पुच्छ.
प्रधान गर्वे अतिसन्मानी, राजाच्या दरबारामध्ये प्रधानांना अत्यंत सन्मान होता. ज्या ज्या प्रधानांना अत्यंत सन्मान होता ते VIP लोक महाराज हे भारी पालखीत बसून येऊ लागले. हनुमान म्हणले तुझ्याकडे बघावं लागते. ते जे पालखी घेऊन जाणारे खांद्यावरचे भोई होते ना, त्या भोयाच्या कानात शेपूट घातलं मला. ते काय माग गेलं म्हणलं तर तोपर्यंत खांद्यावरची दांडी निष्ठली, दांडी निष्ठली, पालखी खाली आपटली, दांडी तुटली आणि तुटलेली दांडी मंत्र्याच्या कपाळात बसली. अशा प्रकारचा प्रकार होतोय.
भोई ओसरता दचकोनी, धूर आदळता धरणी. धुळी रिघाली सेवदनी, दत्त भ्रग्री कुथत.
भोयाच्या कानात शेपूट घातलं, भोवई दचकला, त्याच्या हातातून दांडी निसटली की वरचा मंत्री थोबाडावर खाली पडला, तोंडात माती गेली, पुढचे 4-5 दात पडले, बोचरं झालं, तोंडातून रगत येऊ लागलं. अशा प्रकारची ख्याती हनुमानजी करतायत.
रायापासी अति सन्मान, त्यासी राजद्वारी अपमान. हासताती लंकेचे जन, तेने प्रधान शोभले.
आता अशा प्रकारचा भारी मोठा मिनिस्टर खाली आपटलाय तोंडावर, त्याचे दात फुटलेत, रगत तोंडातून गळालय. लोक म्हणले अरे याला लय मान होता राजापशी, आता कसं बोचरेवणी बघालय. खद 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 लोक हसू लागले. म्हणला मला लोक हसालेत, राग येऊ लागला, पण करतो काय, अशा प्रकारे या ठिकाणी सांगतायत.
सघृत भाते चौशेरी, उंच वरान्य भोजन घरी. आम्हासी पाडिले राजद्वारी, सुबंद मारी भोयाते.
लोक हसू लागले. मंत्र्याचे दात पडले होते. मंत्री म्हणला, अरे राजाच्या दरबारातली सगळी कॅन्टीन फ्री आहे म्हणला मला. सगृत भाते चौशेरी, 4 शेर तूप टाकून रोज माझ्या घरी भात येतोय म्हणला सरकारचा. एवढा भारी मी मंत्री, मला नीट राजद्वारात काय केलास तू? आपटीलास, मला मारलास. म्हणून ते भोयाच्या कानसुलीत कण खन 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 त्या ठिकाणी तो मारू लागला असं सांगतात.
भोई म्हणती एका मातू, व्यर्थ का करा आमुचा घातू. सीतेने सोडिला पुच्छकेतू, दत्त भक्रार्थ तेने तुम्हा.
भोयाला मारायला सुरू केलं की भोई म्हणला, ए तुझ्या राजानं म्हणला तू मंत्री आहेस, तुझ्या राजानं काय केलंय, लोकाची स्त्री सीता आणली आहे, त्या सीतेनं शेपूटवाला केतू सोडलाय म्हणला, पुच्छकेत सोडलेला आहे आणि तो पुच्छकेत राजदरबारात असं करायलाय म्हणला, घागरी त्यानं पडल्यात, हत्ती त्यानं उचलून आपटिलेत, आता माया कानात शेपूट घातले म्हणला आणि तुझे दात पडलेत, आपल्याला बोलायचं नाही, अशा प्रकारे तो म्हणू लागला.
सीता आहे लंके प्रती, नगर लोक अनुवादती. कोणे ठाई नेमे निश्चिती, शुद्धी मारुती न लभची.
शुद्धी मारुती नलभेची. हनुमान म्हणला लंकेत सीता आणल्या इतकंच बोलालेत पिस्तुले, त्याच्यावरी बोलच ना झाले, काय करावं लागेल? सीता कुठे सांगना गेले. लंका लहान नव्हती, मोठा देश होता तो. सगळा देश हनुमानजींनी त्या ठिकाणी शोधलेला आहे. हे कुठं लंका आहे हे सांगत नाहीत, अशा प्रकारचा विचार हनुमानजी करतात.
सीता आहे लंके प्रती, नगर लोक अनुवादती. कोणे ठाई नेमे निश्चिती, शुद्धी मारुती न लभेची.
सीतेची शुद्धी लागत नाही, कोणत्या ठिकाणी आहे तेवढ्या ठिकाणाचा शोध लागत नाही, विचार करतात.
ऐसे करिता जाली रात्री, शुद्धी साधावया सीता सती. निघाला रावण सभेप्रती, केली खाती ते एका.
अशा प्रकारे राक्षसांना मार मार देत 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 काय झाली महाराज, रात्र झाली. आणि त्या ठिकाणी हनुमान सीतेची शुद्धी मिळवण्यासाठी काय काय करतात ऐका.
सिंहासनी दशशिर, सभेसी निशाचर वीर. निकट प्रधान आणि कुमर, सभा सुंदर शोभत.
सिंहासनावरती राजा रावण बसलेला आहे, सभेमध्ये राक्षस आहेत, मोठमोठी प्रधान मंडळी बसलेली आहे. अशा प्रकारे राजाची मुलं, प्रधान आणि राक्षस अशा प्रकारची सभा भरलेली आहे असं सांगतात.
सभेसी येओनी घरटीकार, करोनी रावणासी जोहार. सांगती नगरीचा समाचार, विद्य दुधर दिसताहे.
सभेला त्या ठिकाणी घरटीकार सभेच्या ठिकाणी आला, सभा सुंदर सुरू होती. घरटीकार म्हणजे काय बघा, ते आता शहरामध्ये रात्रीच्या टायमाला शिट्या वाजवतात, काट्या आपटीत का नाही, ते घरटीकार. लंकेमध्ये त्या ठिकाणी राजाच्या दरबारात आला आणि राजाला जोहार केला, कारण राक्षसामध्ये जोहार करायची सवय असते. औरंगजेबाला जोहार करत होती की नाही, कारण ही राक्षसी अवलादी यांना जोहार करावा लागतो. त्या ठिकाणी सांगताय संगती नगरीचा समाचार. तो घरटीकार आला आणि राजाला समाचार सांगू लागला, बातम्या सांगू लागला, बाहेर काय घडलंय ते.
मुख्य विद्याची पेथोरी, अर्तक्य कलोहो राजद्वारी. गजरत्तयासी हारी, महावीरी अपमान.
मुख्य विघ्नाची पैथोरी. त्या ठिकाणी घरटीकार म्हणला, राजा लय मोठं इगन आलंय, म्हणला लय मोठं इगन आलंय. अतर्क्य कलहो राजद्वारी, कोण कलह करालय कळच ना झालंय. हत्ती घोडे ते सगळंच त्या ठिकाणी एकमेकावर उचलून आपटायला लागले. तर अशा प्रकारे त्या ठिकाणी तो घरटीकार राजाला खऱ्या खुऱ्या बातम्या देऊ लागला.
राजगृही अति सन्मान, पालखी पदस्थ प्रधान शिबिका राजद्वारी भगोन दत्तभग्र पावले.
राजाच्या दरबारामध्ये अतिशय सन्मान असणारे पालखी पदस्थ प्रधान, पालखीतून जाणारे, पायानं जाणारे प्रधान, शिबिकेत बसून जाणाऱ्याचे तर म्हणले दातच पाडले. अशा प्रकारे खऱ्या बातम्या सांगू लागलं महाराज, खऱ्या. परंतु पाकिस्तानमध्ये आता बी खरी बातमी सांगितली की पत्रकाराला मारतील. तशाच प्रकार राक्षसांच्या इथं राजा रावण काय करतोय ऐका.
घटस्फोट राजद्वारी कळकळती नर नारी उदकाचा तोटा नगरी घरोघरी अंकात.
राजद्वारामध्ये त्या ठिकाणी घटस्फोट होतोय, घागरी फोडल्या जातात, नगर नारी कळकळतात, एकही भरलेली घागर लंकेमध्ये जात नाही. अशा प्रकारची सूचना राजाला देऊ लागली.
लोक जलपती समसंकट नगरी निर्मला दशकंठ त्याचे नावे घटस्फोट नारी अर्थेष्ट कळकळती.
लोक जलपती समसगट, त्यांना सांगितलं राजा तुमच्या नावानं आखी जनता ठण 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 शिमगा करायला म्हणला. राजा मेला की काय त्या बिचाऱ्याला माहित नाही महाराज. त्याला माहिती होतं खरं ड्युटी करावी, पगार घ्यावी, त्याला काय माहिती आहे उलटी अवलादी म्हणून. रावण काय करणार आहे त्याला माहिती आहे का? प्रामाणिकपणे बाहेर घडलेली गोष्ट राजा रावणाला त्या ठिकाणी सांगू लागलेला आहे असं सांगतात.
रावणे एकता उत्तर कोपा चढला दुदर धरा मारा घरटीकार अपवित्र अनुवादती.
रावण उठला, अरे म्हणला ह्या घरटीकाराला धरा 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 म्हणला, काही बी बोलावले म्हणला, बक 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 बक. अशा प्रकारची घटना लंकेत घडूच शकत नाही. अशा प्रकारचं उलट्या डोसक्याचा रावण बोलू लागला.
माझा सांगता विध्यन प्रकार जरी मारिला घरटीकार तरी मी हनुमान भूमी भार केला चमत्कार तो ऐका.
हनुमान म्हणला मी बाहेर परेशान होऊन राक्षस मारलेत, सगळा कलह केलाय, घागरी फोडल्यात, माझी कीर्ती हा इथं येऊन सांगालाय आणि माझी कीर्ती सांगणाराला मारतो म्हणाले कोण? रावण. यानं फक्त धाकाच लावू द्या म्हणला घरटीकाराला, रावणाची बघतोच. अशा प्रकारे बजरंग बलीला राग आलेला.
सुगंध स्नेह दीपिका कपूर्व दीपिका अनेका, 18 लक्ष दोही बाही देखा, लख लखिता शोभत.
सुगंध स्नेह दीपिका, सुगंधाचा त्या ठिकाणी स्नेह होता. अत्तर लावून दिवे होते. राक्षसाईले अत्तराची आवड. ए फुकटी जागणारे जेवढे राक्षस आहेत ना, असो. कर्पूर दीपिका अनेका, सगळीकडे कापराचे दिवे लावलेले आहेत. 18 लाख दिवे लंकेमध्ये राजाच्या दरबारामध्ये लावलेले होते. हनुमान काय करतात?
तव वानरे पुंछ हानिता देख, विझविला विल्या दीपिका एका एक, ऐसे पाहता जनलोक, सभा सकळी गजबिली.
वानर त्या ठिकाणी हनुमंतानं शेपटानं एकाच शेपटाचा आडा सगळे दिवायली टाकला होता. शेपूट हलविलं की दिवे पडले आणि इजले. दिवे इजले, अचानक लाईट गेली महाराज. कारण लाईट गोरगरिबाच्या घरी जात असते, राजाच्या इथं कधी लाईट जाते का? हनुमंतानं सगळीच त्या ठिकाणी दिवे विझवले आणि ऐसे पाहता जनलोक, सगळी सभा आश्चर्यचकित झालेली आहे, गजबजलेली आहे, चिंतेत पडलेली आहे.
घरटी कार करुनी मुक्त, सभेसी शोभला हनुमंत. जे जे केले अत्यदूर्त सावचिंत.
आणि त्या ठिकाणी
अवधारा.
हनुमंतानं दिवे इजिले. रावण म्हणला होता या घरटीकाराला धरान मारा. हनुमंतानं घरटीकाराला सांगितलं, तू चल होय बाहेर. ते घरटीकार गेलं महाराज पळून. वाचवलं की नाही? त्याला म्हणावं सज्जन. दुष्टाच्या ठिकाणी सुद्धा सज्जनाचा सांभाळ करणं, संरक्षण करणं सज्जनाचं कर्तव्य. हनुमंतानं 18 लाख दिवे विजवले. एवढ्या लाईटी कशा फोडू म्हणला नाही, दिवे विझवले आणि त्या ठिकाणी घरटीकार मुक्त केला. आणि आता एका एका राक्षसाची बघणार आहेत महाराज. एका एका राक्षसाला कशा प्रकारे त्या ठिकाणी त्रस्त करतात तो भाग आपण उद्या पाहूया. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, राजा रामचंद्र भगवान की जय.